सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ईशान नित्याला म्हणत असतो की नित्या, तू तुझ्या मनात होतं तेच केलंस ना, पण तुझ्या चेहऱ्यावर तो आनंद का दिसत नाहीये? तू अधिराजला ज्या भाषेत उत्तर दिलंस ती भाषा खरंच आवडली मला, आणि तुला त्याच्याकडून जमीनच घ्यायची होती जी तू घेतलीस, मग आत्ता तुझ्या चेहऱ्यावर दुःख काय? तेव्हा नित्या म्हणते की नाही, मला हे सगळं सेलिब्रेट करावंसं नाही वाटत आहे, कारण मला नाही आनंद झालाय. तेव्हा मग ईशान म्हणतोय की हो, का नाही झालाय तुला आनंद? आणि जर मग आनंदच नाही आहे तर मग का सेलिब्रेट करायचं हे सगळं? आपण कामाचाच विचार करूया ना, कामालाच लागूया. तसंही शालिनी आपल्या डोक्यावर नाचतच आहे, मग आपण काम सुरुवात करूया. एक काम कर, जे पेपर्स अधिराजने सही केलेले आहेत ते दाखव मला तू. तेव्हा ती म्हणते की मी ते तुला नाही दाखवू शकत. तेव्हा ईशान म्हणतो की का, ते का दाखवू शकत नाहीस तू मला? ती म्हणते की ते मी सेफ जागेत ठेवलेले आहेत, काळजी करण्याची काहीच गरज नाही, पण मी ते तुला दाखवणार नाही, असं सरळ ती बोलून दाखवते. तेव्हा ईशान म्हणतो की नेमकं काय चाललंय तुझ्या डोक्यात ना तुझंच तुला माहीत आहे, आणि जर काम सुरू करायचंच आहे तर पेपर न दाखवण्यात काय? म्हणून मी म्हणतोय की लवकरात लवकर काम सुरू करूया, तसंही टाइमपास करायला आपल्याकडे अजिबातच वेळ नाही आहे. तेव्हा ती म्हणते की नाही, मी तुला पेपर्स दाखवू शकत नाही, आणि एक काम कर, तू पार्टी कंटिन्यू कर, मला काही सेलिब्रेट करायचं नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. पण मात्र ईशान वैतागतो. ईशान म्हणतो की काही झालं तरी माझ्या मागचं टेन्शन काही जात नाही. आता तो ग्लास घेतो आणि तो दारूचा ग्लास पितो आणि खाली फेकून देतो आणि काचेचा ग्लास फोडून म्हणतो की ह्या नित्याचं नेमकं काय चाललंय, काही झालं तरीही ती ते पेपर्स दाखवायला तयार नाही आहे. मला वाटले की आता सगळं संपलंय, पण नाही, आता खरी सुरुवात झाली असं वाटतंय मला, असं म्हणून तो वैतागतो. त्यानंतर इथे शेखरदाजी हे देवी आईचा फोटो बघत असतात आणि म्हणतात की काय ग आई, कुठवर परीक्षा बघणार आहेस तू माझी? गेले पंचवीस वर्ष या अंगाचं ओझं घेऊन एकच गोष्टीची वाट पाहतोय, ते म्हणजे माझे जयदीपराव गौराबाई येत्याल आणि मला सांगत्याल की आत्तापर्यंत काय काय घडलं होतं ते, त्यांच्या आयुष्यात काय काय घडलं ते येऊन मला सांगत्याल असंच वाटतंय ग मला. पण तसं काहीच घडत नाही, नेमकं दुसरंच काहीतरी घडत आहे. कसले संकेत असतील हे, आणि जयदीप गौराबाई कुठल्या संकटात घावले असतील काहीच कळायला मार्ग नाही. आता देवी आई तूच काहीतरी मार्ग दाव ग, असं म्हणून तो आता डोळ्यात पाणी काढू लागतो आणि आसवा गाळू लागतो. त्यानंतर वसुंधरा ही ईशानला फोनमध्ये म्हणत असते की काय कागद दावत नाही म्हणजे काय, नित्या दीदीला सांगा ना की कागद दाव म्हणून. तेव्हा ईशान तिथून म्हणत असतो की काही माहिती नाही काय करते ते. तेव्हा मग आता वैतागलेली वसुंधरा म्हणते की ही नित्या दीदीना हिचं काय कळना झालंय, हिचं नेमक्याच डोक्यात काहीतरी डाव चाललाय, मी सांगते ना तुम्हाला. रावसाहेब म्हणतात की अहो आईसाहेब कशाला काळजी करताय तुम्ही? तेव्हा ती म्हणते की काळजी करू नको नाहीतर काय करू.
ती नित्या दिदी त्या ईशान साहेबांना पेपर दावना झाले. नक्की सही केली आहे की नाही केली काहीच कळत नाही ना, प्रोजेक्टचं काय होणार काहीच कळत नाही. तेव्हा रावसाहेब म्हणतो की आईसाहेब तुम्हाला ना सगळ्याच गोष्टींमध्ये टेन्शन घेण्याची सवयच लागलेली आहे, तुम्ही उगाच काळजी करताय. आम्ही बघितले ना तिथं त्यांनी कशी दोन तुकडे पाडलेत ते, मग कशाला काळजी करण्याची गरज आहे, नित्या दिदीने त्यांचं काम केलंय. तेव्हा मग रावसाहेबला ती म्हणते की खरं तर तू त्या दिवशी त्याला सोडलास ना तीच चूक केली, तिथेच त्याला आडवा घालायला पाहिजे होता, म्हणजे कसं सगळेच प्रश्न मिटले असते. रावसाहेबला ती म्हणते की एकदा की त्या अधिराजला संपवलं तरच मग काहीतरी आपलं जमिनीचं काम होऊ शकतं. अधिराज अजूनही तसाच बसलेला असतो. तेव्हा लवली म्हणतो की काय रे संत्या, आपल्या राजदाला माझ्या घरी जेवायला घेऊन जातो, तुला माहिती आहे का माझी माई कसलं मस्त जेवण बनवते. तेव्हा मग आता संत्या म्हणतो की काय माई आपल्या विमल मावशीपेक्षा चांगलं जेवण बनवते. तेव्हा लवली म्हणतो की मग विमल मावशीचं जेवण तिच्या जेवणापुढं काहीच नाही. तेव्हा मग सावरी म्हणते की दाद्या बघ कशी बोलतायत ते, आपल्या आयडीच्या जेवणाला नावं ठेवतायत ती. तेव्हा संत्या म्हणतो की हो ना र राजदा बक्की यांचं काय चाललंय ते, या लवलीला तुझ्या भाषेत चांगलंच उत्तर दे. सावरी म्हणत असते. नंतर पाहुणे देखील म्हणते की अरे राजा बघ की काय बोलतोय तो आपल्या आईच्या हातच्या जेवणाला. तर इथे सल्लागार जो असतो शालिनीचा तो आलेला असतो आणि तो तिचे सगळे ग्रह बघत असतो. तितक्यात त्याची असिस्टंट कियारा म्हणते की हिचे सगळे ग्रह तर मृत्यूच्या दिशेने आहेत, मग काय बघायचे आहेत. आता कियारावरती शालिनी चिडून बघते. तेव्हा मग आता तो म्हणतो की तिच्यावर चिडून काहीही होणार नाही, ती जे बोलतीये ते खरंच आहे, त्यात काहीही खोटं नाही. मग आता शालिनी म्हणते की तुम्ही इथे आलाच आहात तर मग बघा काहीतरी, हे सगळं असं बोलण्यात काय अर्थ आहे. त्याच वेळेला मग आता कियारा ही रागाने बघत म्हणते की ते काय करू शकणार आहेत, जे खरं आहे ते खरं आहे आणि ग्रहांचे दिशा तारे कोण बदलणार आहे. खरं तर आम्ही इथे आलेलो आहोत ते ग्रह बघायला, पण ते ग्रह तुझा मृत्यूच दर्शवतात. तेव्हा मग सल्लागार म्हणतो की हो, कियारा जे काही म्हणत आहे ना ते अगदी बरोबर म्हणत आहे. खरं तर इतके दिवस तू मृत्यूशी लपंडाव करत होतीस, पण आता काही खरं नाही, तो मृत्यू तुझ्या जवळ आलाय. तेव्हा शालिनी म्हणते की मी आत्तापर्यंत मृत्यूला खूप चकवे दिलेले आहेत, इथून पुढेही देईन असं काहीतरी करा. तेव्हा मग आता लवली म्हणतो की मावशीच्या पुढचं जेवण बनवते ती, तुला माहिती नाही. पाहुणे म्हणते की लवली काय रे आईच्या हातचं हादडलंस आणि आत्ता म्हणतोस वैरे नावं ठेवतोस. तेव्हा विमल येते आणि म्हणते की काय चाललंय तुमचं, जा तुझ्या माईचं जेवण चांगलं आहे ना लवली, मग जा तिकडे जाऊन जेव की. आणि काय गं तुम्ही दोघी इतकी रात्र झाली आहे, झोपायला चला. या राजाला जागा करण्याचा प्रयत्न करताय, तो काही जागा होणार नाही, कारण हा बुजगाव नाही बुजगावनं, माझा राजा इथं नाही, तो कुठंतरी हरवला आहे.
माझा पहाडासारखा राजा असा गळून पडणाऱ्यातला नाही, गप्प बसणाऱ्यातला नाही, प्रत्येक संकटाला त्याने लढून तोंड दिलेलं आहे. असा बुजगावण्यासारखा गपगुमान हरून बसलेला राजा माझा लेक असूच शकत नाही. जा तिकडं जा आणि माझ्या राधाला शोधा आणि सांगा की त्याची आई घराकडे त्याची वाट बघते. तितक्यात विमल रडत असताना तिथून राजा उठतो आणि तिला म्हणतो की आई, हा बघ तुझा राजा तुझ्या समोर आहे, कुठेही गेलेला नाही तो. तुझा पहाडासारखा राजा नेहमी तसाच राहणार आणि तुझ्याकडेच बघणार. नको आई, अशी रडू नकोस. तेव्हा विमल खुश होते आणि म्हणते की माझा राजा परत आला, माझा लेक, माझा पोरगा, माझा लेकरू परत आला, असं म्हणून ती त्याला मिठी मारून आता जोरजोरात रडू लागते. आणि त्या दोघांच्या मिठीमुळे आता सगळेजण खुश झालेले असतात आणि राज बोलायला लागल्यामुळे सगळ्यांना आता आनंद झालेला असतो. नंतर शालिनी तिच्या सल्लागाराला म्हणत असते की हवे तेवढे पैसे द्यायला तयार आहे, सगळे पैसे देते, पण यातून मार्ग काढ, मला यातून वाचव, असं त्याला ती म्हणते. त्याच वेळेला तो म्हणतो की इतकं सोपं नाही आहे ते, मी सगळ्याचा शोध घेतच आहे, नेमकं काय कळतंय ते समजलं पाहिजे. त्याच वेळेला मग आता तो पुन्हा त्याचे ते शंख टाकतो आणि त्यानंतर ती कियारा हसायला लागते. आणि त्याच वेळेला शालिनी म्हणते की लवकर काय ते शोधून काढ, तुझ्यासाठी काहीही कठीण नाही. तेव्हा पुन्हा तो तेच प्रयत्न करू लागतो आणि पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यामुळे त्याच्या हाती मात्र काहीही लागत नसतं आणि त्याच्या या प्रयत्नांमुळे शालिनीला टेन्शन येत असतं. तर कियारा मध्ये मध्ये सारखी हसत असते. त्याच वेळेला आता कियाराला तो हसण्यासाठी मनाई करून शांत करतो आणि काही भेटतंय का ते बघतो. शालिनी म्हणते की काही सापडलं का? तेव्हा तो म्हणतो की एक मिनिट जरा थांब. आता शालिनीला तो म्हणतो की हा बघ, हा सुरक्षा कवच आहे. तो कियाराकडून ते मागतो. कियारा म्हणते की याचा काही उपयोग होणार आहे का पण? मग तो म्हणतो की शांत हो, हे बघ शालिनी, हे सुरक्षा कवच आहे, हे तुझ्या पायामध्ये घाल आणि जोपर्यंत तुझ्या पायामध्ये हे कवच असणार आहे तोपर्यंत तुला कोणीही काही करू शकत नाही. मात्र तू मृत्यूशी लपंडाव खेळू शकतेस. मृत्यू हा अटळ आहे, पण तू त्याच्यापासून लांब जाऊ शकतेस. तेव्हा मग ती म्हणते की हो चालेल, मग हे आत्ताच घालते आणि येऊ देत कोणीही माझ्या मार्गात आडवा, एकेकाला आडवच करते बघ. तेव्हा मग आता तो म्हणतो की इतकं सोपं नाही आहे ते, हे मृत्यू कोणाच्या हातून कुठे काय घडणार आहे मला काहीच सांगता येत नाही. तेव्हा मग शालिनी म्हणते की मग सांग ना मला तुझ्या विद्येने ते, मग मी त्या माणसापासून त्या माणसाला कसं चकवा देते तेच बघ. तेव्हा तो म्हणतो की ते इतकं सोपं नाही आहे, ती विद्या अजूनही कोणालाही प्राप्त करता आली नाही, पण मी ती करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, तोपर्यंत माझ्या ज्ञानाची ही परीक्षा आहे अशी समज. आणि त्यावेळेला गौरी अंघोळ करून येते आणि समोर तो कुंकूचा दिलेला करंडा असतो, तो स्वतःच्या कपाळाला लावते आणि म्हणते की जयदीप, तुझ्या नावाचं हे कुंकू मी सातशे जन्म लावायला तयार आहे.
आणि ते कुंकू पाहिल्यावरती तिला जरा वेगळंच वाटू लागतं. ती आठवू लागते की नेमकं कुंकू कुठलं होतं आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की कुरिअरने हे कुंकू पाठवलेलं होतं आणि कुरिअरनेच गौरीला काहीतरी आठवलेलं होतं. आणि हे सगळं लांबूनच शेखरदाजी बघतात. जेव्हा गौरी ही जयदीपच्या नावाचं कुंकू कपाळाला लावते ते ऐकतात आणि खुश होतात. ते विचार करतात की हे सगळं नेमकं काय चालू आहे. पण जेव्हा जयदीपचं नाव तिच्या तोंडातनं येतं तेव्हा मात्र शेखरदाजींना आनंदाचा धक्काच बसतो. ते म्हणतात की बरोबर झालं देवी आई, तू शेवटी तुझं म्हणणं खरं करून दाखवलंच. गौराबाईने जयदीपरावांचं नाव तोंडातून घेतलं आणि ते पटकन मागे लपतात. त्याच वेळेला गौरी स्वतःकडे बघून हसत असते. नित्या ही मागे वळून बघते तर समोर ईशान असतो. ईशान म्हणतो की हे काय आहे? अगं नित्या, तू चक्क हे कुंकू लावलंस, कोणी दिलंय? ती म्हणते की माहीत नाही कोणी दिलंय, पण हे कुरिअरने आलंय माझ्याकडे. तेव्हा तो म्हणू लागतो की मला तू वेगळीच दिसते आहेस, तू असं का वाटतंय मला की माझ्या समोर असूनही तू माझ्या समोर नाही आहेस, तुझं वागणंच वेगळं चाललंय, काही कळत नाही आहे मला. तेव्हा नित्याही म्हणते की मलाही काही कळत नाही. नंतर माई ही देवापुढे हात जोडते तेव्हा लवली तिच्यासाठी चहा घेऊन येतो आणि म्हणतो की हे घे माई, गरम गरम चहा आहे, पिऊन घे. तेव्हा ती म्हणते की मला काहीही नकोय, लक्षात आलं ना तुझ्या, तू माझ्या जयदीप गौरीला जोपर्यंत भेटवत नाही तोपर्यंत नाही. तू मला सांगितलंस तुझ्या त्या राजदाला भेटवतो, त्याला पण तू मला भेटवायला अजून घेऊन गेला नाहीस. मला कंटाळा आलाय सगळ्याचा, अजूनही तू मला कोणालाही भेटू देत नाहीस. तेव्हा मग आता ती म्हणते की मला काहीच नको ना तुझं अन्न पाणी ना चहा ना काही. तेव्हा तो म्हणतो की अगं मावशी असं काय करतेस तू? अगं तो राजदा पण तिकडे येड्यावानी खुळ्यावानी करायलाय आणि त्याला काय भेटायला नेऊ मी तुला? ती म्हणते की मला ते काय बी माहिती नाही, तू मला त्या राजला भेटायला नेणार आहेस म्हणजे नेणार आहेस, तो मला माझ्या जयदीप गौरीशी भेट काढून देणार आहे असं म्हणालास ना तू, मग तू मला का नाही भेटायला घेऊन जात आहेस? मला आत्ताच्या आत्ता त्याला भेटायला घेऊन जाच, असं लवलीसमोर आता माई हट्ट करते आणि त्यावेळेला माईला काय बोलावं हे काहीही सुचत नसतं. लवली तिथल्या तिथे गप्प उभा असतो, पण माईने मात्र शपथ घेतलेली असते की तरीही तू मला त्या राजशी भेट घालून द्यायची आहेस म्हणजे आहेस, असं म्हणून ती लवलीवर चिडून बघत असते. पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे नित्या ही रस्त्यावरून चालत चाललेली असते, समोरून फोर व्हीलर येत असते आणि नित्याचं कशातही लक्ष नसतं. त्याच वेळेला तिथे जयदीप येतो आणि तो जोरात गौरी असं ओरडतो आणि नित्याला बाजूला घेतो आणि नित्याला तिथे खाली बाजूला पाडतो. नित्याचा अपघात होता होता त्याने वाचवलेला असतो. आता ज्यावेळेला तो गौरी असा मोठ्याने आवाज देतो तेव्हा नित्या त्याच्याकडे बघतच राहते आणि जयदीपने अशा प्रकारे तिचा जीव वाचवलेला असतो. नित्या ही चिडते आणि त्याला विचारते की हे सगळं काय चालू आहे, तू मला गौरी अशी हाक का मारतोस? माझं नाव नित्या आहे, पण तू जेव्हा बघावं तेव्हा मला गौरी अशी हाक का मारतोस? हे सगळं काय आहे मला सांग ना एकदा अधिराज. ही गौरी कोण आहे आणि हिचा माझ्याशी काय संबंध आहे आणि हे आपलं काय नातं आहे, अगोदर काही नातं होतं का, असा सगळा प्रश्न आता ती त्याला विचारायला लागते. आणि त्याच वेळेला अधिराज हा तिला काहीच बोलत नाही, तो फक्त तिचं म्हणणं ऐकत तिथल्या तिथेच उभा असतो. मात्र गौरीने केलेल्या प्रश्नामुळे त्यालाही प्रश्नच पडलेला असतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.